अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा माझ्या या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला स्वा सुरुवात करते. आज आहे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी आहे रवी प्रदोष. हे व्रत केल्याने सुखी संसाराच्या आड येणाऱ्या अनेक अडचणी दूर होतात आणि शिवकृपा प्राप्त होते. प्रदोष म्हणजे काय, तर दोषाचे निराकरण. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वद्य पक्षामधील प्रदोष काळयुक्त त्रयोदशीस प्रदोष असे म्हटले जाते. प्रदोष काळ हा साधारणपणे सूर्यास्तानंतर तीन घटी असतो. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, मन, बुद्धी, अहंकार या तेरा तत्वांचा मेळ असलेली मायाविशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशी यांचा मेळ आहे. किंबहुना या तेरा तत्वामधील संचित मायामल निरस्त होण्यासाठी प्रदोष व्रताची ही योजना आहे. ही तिथी ज्या वारी येते त्यानुसार त्या त्याला त्या प्रदोषाचे नाव मिळते. जसे की आज एकवीस एप्रिल रोजी रविवार असल्याने आजच्या दिवशी याला रवी प्रदोष असे म्हटले जाते. तर आजच्या रवी प्रदोषाचा विधी काय आहे तो जाणून घेऊया. प्रदोष व्रताचा प्रारंभ हा शक्यतो उत्तरायणात करावा. प्रदोष व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास, शिवाची आराधना, स्तोत्र वाचन आणि प्रदोषकाली शिवपूजन असा उपक्रम असून दुसऱ्या दिवशी आवर्जून विश विष्णुपूजन केले जाते. या व्रतासाठी आदिमायेसह साक्षात शंकर ही आदिदेवता असून नाममंत्राने त्यांना आवाहन केले जाते. प्रदोष व्रतामध्ये उपवास हे मुख्य अंग असते. शास्त्रानुसार कोणताही उपवास आदल्या रात्री दुसऱ्या प्रहारापासून सुरू होतो व आदल्या रात्रीच्या प्रथम प्रहारामध्ये अल्पोपहार घ्यावा असे असते. मुख्य व्रताच्या दिवशी शक्यतो पाणी, फळाहार किंवा गोरस, फळांचा रस अल्प प्रमाणात फराळ करून हा उपवास करावा. तर आजच्या दिवशीचा रवी प्रदोषाचा मुहूर्त काय आहे? तर आजच्या दिवशी रवी पूजेच्या प्रदोषाचा मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते रात्री आठ वाजून तेवीस मिनिटापर्यंत आहे. तर हे व्रत केल्याने काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. हे व्रत केल्यामुळे पती पत्नीचे नाते मधुर राहते. जर तुम्ही अनमॅरिड असाल तर तुमच्या उत्तम जीवनसाथीची इच्छासुद्धा पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता व तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा किंवा पूजेच्या वेळी भोलेनाथांचा ओम नमः शिवाय म्हणत बेलपत्र अर्पण करा. या उपायाने तुमची जी काही इच्छा असेल ती शिवकृपेने पूर्ण होईल. जर तुम्हाला कोणता आजार वगैरे झाला असेल किंवा एखादी गंभीर समस्या असेल ज्यावर उपाय उपलब्ध नसेल तर रवी प्रदोषाच्या दिवशी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करावा.
त्याने सुद्धा तुम्हाला भरपूर फायदा होईल. जर तुम्ही जमीन संपत्तीशी संबंधित कोर्ट केसेस किंवा इतर कुठल्या कारणांमुळे त्रस्त असाल तर प्रदोष व्रता व्रताच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या भोलेनाथांना गंगाजलामध्ये अक्षदा मिसळून अभिषेक केल्याने शिवाच्या कृपेने तुमचे सर्व समस्या दूर होईल. तसेच जर तुम्हाला अज्ञात भीती वाटत असेल, शरीर शक्तिहीन झाल्यासारखे वाटत असेल, तुमच्यामध्ये जर आत्मविश्वासाची कमतरता असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा एकशे आठ वेळा जप करावा. हा मंत्र जपण्यासाठी तुम्ही रुद्राक्ष किंवा चंदनाच्या माळेचा वापर करा, त्याने तुम्हाला चांगला लाभ होईल. जर तुमच्या कुटुंबामध्ये कलह असेल किंवा सुख समृद्धी नसेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी पूजेच्या वेळी भगवान शंकराला ज्वारीचे पीठ अर्पण करा. त्याच्यानंतर त्यापासून भाकरी बनवून तुम्ही बैल किंवा गाय व गाईच्या वासराला खाऊ घाला. असे केल्याने तुमची इच्छित फलप्राप्ती मिळेल तुम्हाला आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर आता आपण जाणून घेऊया की रवी प्रदोष व्रताची कथा काय आहे ते. स्कंदपुराणानुसार एकेकाळी एका गावामध्ये एक गरीब विधवा ब्राह्मण स्त्री आणि तिचा मुलगा राहत होते, जे भिक्षा मागून स्वतःचा उदरनिर्वाह करत होते. एके दिवशी दोघेही भीक मागून घरी परतत असताना अचानक त्यांना नदीच्या काठावर एक सुंदर मुलगा दिसला. ती विधवा ब्राह्मण स्त्री त्या बालकाला ओळखत नव्हती की तो मुलगा विदर्भ राज्याचा राजपुत्र धर्मगु धर्मगुप्त आहे. या बालकाचा पिता युद्धामध्ये मारला गेला होता आणि त्याचे संपूर्ण राज्य हे शत्रूंनी काबीज केलेले होते. तर या बालकाची आईही आपल्या पतीच्या शोकात मरण पावली आणि ते बालक अनाथ झाले. त्या अनाथ बालकाला ब्राह्म पाहून त्या ब्राह्मण स्त्रीला त्याची दया आली आणि तिने त्या अनाथ बालकाला आपल्या घरी आणले आणि त्या मुलाला आपल्या मुलाप्रमाणे वाढवले. कालांतराने ती वृद्ध ब्राह्मण स्त्री शांडिल्य ऋषींच्या आश्रमामध्ये गेली. त्या ऋषींनी त्या वृद्ध स्त्रीला आणि दोन्ही पुत्रांना प्रदोष व्रत करण्याचा सल्ला दिला. ऋषींच्या सल्ल्यानुसार त्या ती तिघांनी नियमानुसार ते व्रत पूर्ण केले. त्यानंतर जंगलामध्ये भ्रमण करत असताना दोघांना दोन सुंदर गंधर्व मुली दिसल्या, ज्यात एका मुलीचे नाव अंशुमती होते. अंशुमतीला पाहून राजकुमार धर्मगुप्त गुप्त तिच्या प्रेमात पडला आणि गंधर्वकन्या अंशुमती आणि राजकुमार धर्मगुप्त यांचा विवाह संपन्न झाला. त्यानंतर राजकुमार धर्मगुप्ताने पूर्ण समर्पण आणि परिश्रमाने पुन्हा गंधर्व सैन्य तयार केले आणि युद्ध करून आपले गमावलेले राज्य पुन्हा मिळवले. हे सर्व साध्य केल्यानंतर धर्मगुप्ताला समजले की आज जे काही प्राप्त झाले आहे ते त्यांनी केलेल्या प्रदोष व्रताचे फळ आहे. त्यानंतर हिंदू धर्मामध्ये अशी श्रद्धा निर्माण झाली की जो कोणी प्रदोष व्रत करेल किंवा ऐकेल त्याच्या प्रत्येक जन्मामध्ये त्याला सुख समृद्धी प्राप्त होईल, त्याला जीवनामध्ये कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही.
तर आता रवी प्रदोषाची दुसरी एक कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. रवी प्रदोष बाबत पौराणिक कथेमध्ये आणखीन एक कथा आहे, ती म्हणजे एकेकाळी एका गावात एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. हे ब्राह्मण कुटुंब खूप गरीब होते. ब्राह्मणाची पत्नी नेहमी विधिवत पद्धतीने प्रदोष व्रत करत असे. एके दिवशी या ब्राह्मणाचा मुलगा गावाबाहेर गंगेमध्ये स्नान करण्यासाठी जात असताना त्याला काही चोरांनी पकडले. या चोरांनी त्या मुलाला दम देत सांगितले की, जेव्हा तू तुझ्या वडिलांच्या गुप्त संपत्तीबद्दल सर्व काही सांगशील तेव्हाच आम्ही तुला सोडून देऊ. यावर आम्ही गरीब असून आमच्याकडे काहीच गुप्तधन नाही असे त्या मुलाने स्पष्ट केले. हे ऐकून चोरांनी त्याला सोडून दिले व ते पळून गेले. तो मुलगा खूप थकला होता आणि थकून तो बसला होता. तेवढ्यात राजाचे काही सैनिक चोरांच्या शोधामध्ये आले आणि ते ब्राह्मणाच्या मुलाला वटवृक्षाखाली बसलेले पाहून त्या चोरांपैकीच एक आहे असे त्या सैनिकांना वाटले व सैनिकांनी त्या ब्राह्मणाच्या मुलाला पकडून तुरुंगामध्ये टाकले. तर घरी आई आपली त्या मुलाची वाट पाहत होती. सूर्यास्त होऊनही मुलगा घरी न आल्याने त्याची आई अस्वस्थ झाली होती. त्याच दिवशी प्रदोष व्रत होते. त्यानंतर त्यांनी मुलाच्या सुरक्षेसाठी भगवान शंकरांची प्रार्थना केली. भगवान शंकराने आईची प्रार्थना मान्य केली आणि राजाला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की, तुम्ही ज्या मुलाला पकडलेले आहे तो मुलगा ब्राह्मण आहे, त्याला सोडा, तो निर्दोष आहे. तू सोडला नाहीस तर तुझे सर्व राज्य नष्ट होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाने ब्राह्मणाच्या त्या पुत्राला राजाने सोडून दिले व त्याची माफी मागितली आणि आपली चूक सुधारण्यासाठी त्या राजांनी त्या मुलाच्या नावावर पाच गावे केली. अशी ही पौराणिक कथा आहे. तर अशी आहे ही प्रदोष व्रताची कथा. नुसती प्रदोष व्रताची कथा ऐकल्याने सुद्धा तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात असे आहे. तरी तुम्हाला आजची ही प्रदोष व्रताची कथा आणि रवी प्रदोषाची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये.